लोणावळ्यात एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. महिला आणि 2 मुलांची मृतदेह मिळाला, परंतु 2 चिमुकल्यांचा शोध सुरू आहे. लोणावळ्यात वर्षाविहारासाठी गेलेले 5 जण भुशी धरणात वाहून गेले आहेत. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या जंगलातील वॉटरफॉलमध्ये पर्यटक हे थेट भुशी धरणात वाहून गेले. यात लहान मुले, महिलांचा समावेश आहे. त्यांचं शोधकार्य सुरू आहे. अन्सारी कुटुंब असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु लोणावळ्यात वर्षाविहारासाठी हे गेलेले 5 जणसुद्धा वाहून गेलेले आहेत. अन्सारी कुटुंब हे भुशी धरणाच्या वरच्या असलेल्या जंगलात वॉटरफॉल येथे वर्षाविहाराचा आनंद घेत होते. तेव्हाच 5 जण या वॉटरफॉलमधून भुशी धरणात वाहून गेल्याचं लोणावळा पोलिसांनी माहिती दिलेली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक लोणावळ्यात दाखल होत आहेत. भुशी धरण हे देखील ओव्हरफ्लो झालं असून पर्यटकांची गर्दी होत आहे. दरम्यान धरणातून वाहून गेलेल्या महिला आणि 2 मुलांचा मृतदेह मिळाला आहे. मृत्यू झालेल्या महिलेचे वय 36 तर दोन्ही मुलींचे वय 13 आणि 8 वर्ष आहे आणि 4 वर्षाची मुलगी, 9 वर्षाच्या मुलाचा शोध सुरू आहे. दरम्यान दुपारी 1च्या सुमारास ही घटना घडली आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा असं फिरायला जात असाल तर आपली काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.